नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत पिवळे दात पांढरे शुभ्र कसे करायचे. अगदी दात घासण्याची एक सोपी ट्रिक आहे आणि त्या ट्रिकने जर तुम्ही दररोज दात घासले दोन तीन दिवसापर्यंत तर पूर्ण पांढरे शुभ्र असे दात तुम्हाला मिळतील.
त्या अगोदर
त्या आपण सगळ्यात आधी पहिली एक मनी सेव्हिंग टिप बघणार आहोत, ती म्हणजे घरामध्ये जेव्हा स्वेटर किंवा जर्किन तुम्ही घेऊन याल तेव्हा पहिल्यांदा नवीन जर्किन आणलेलं असतं, त्याचवेळी आपल्याला एक अशी ट्रिक वापरायची आहे ज्यामुळे आपल्या जर्किनच्या किंवा कुठल्याही स्वेटरच्या झीप ज्या असतात त्या खराब होत नाही. तर बऱ्याचशा ड्रेसला सुद्धा झीप असतात, या झीप खराब झाल्या तर आपलं पूर्ण जे काही एक्सपेन्सिव्ह जी काही वस्तू असेल म्हणजे jacket असेल, जर्किन असेल तर ते पूर्ण वाया जातं आणि त्यामध्ये आपले भरपूर पैसे देखील वाया जातात.
त्या
त्यामुळे जर्किन जे आहे ते अशा पद्धतीने जसंच्या तसं तुम्हाला वर्षानुवर्ष वापरायचं असेल, खराब होऊ नये म्हणून, तर तुम्हाला एक छोटीशा छोटी अशी एक ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे आपली जी झीप आहे ती पुन्हा कधीही खराब हो होणार नाही. यासाठी आपल्याला एक मेणबत्ती घ्यायची. घरात वापरलेली कोणतीही टाकाऊ मेणबत्ती असेल किंवा मेणबत्तीचा छोटासा तुकडा जरी असेल तरीसुद्धा चालेल, कारण आपल्याला फार जास्त मेणबत्ती लागणारच नाहीये. तर बघू शकता एका टाकाऊ वस्तूपासून आपण आपली खूप जास्त महागडी वस्तू इथे सुरक्षित ठेवण्यासाठी याचा वापर करतोय. तर आपण एक छोटासा मेणबत्तीचा तुकडा घेऊन या चैनवरती म्हणजे या झीपच्या दोन्ही बाजूला असं ओपन करायचं आहे आणि बॅक साईडला किंवा आतमधल्या साईडला असं हे मेणबत्तीने ओढून घ्यायचं, जेणेकरून मेणबत्ती पूर्ण झीपवरती लागली जाते आणि आपली मेणबत्ती जी आहे ती यावरती लागल्यामुळे जेव्हा आपण झीप अशी ओढणार तेव्हा काय होतं की सुरुवातीला झीप आपली खाली वर वर होत असते ना, त्यावेळी घर्षणाच्या वेळी पूर्ण आपली मेणबत्ती आतमध्ये जाते झीपच्या आणि मग तिथे मॉइश्चर तयार होतं. तर मेणबत्ती ही सुद्धा छान अशी ऑइलसारखी थोडीशी स्मूथ असते, त्यामुळे पूर्ण ती आतमध्ये झीपच्या जाते. तर ती झीप जी आहे ती स्लिप होते व्यवस्थित इकडे तिकडे आणि आपल्याला नंतर ती कधीही खराब होत नाही, कुठे अडथळा येत नाही ओढताना. तर अशा पद्धतीने झीप जी आहे ती रिपेअर करण्यासाठी देखील तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकता खराब झालेल्या झीपलासुद्धा. आणि जर खराब होत असेल, कुठेतरी अडकत असेल तरीसुद्धा ही हा उपाय तुम्ही करू शकता, जेणेकरून आपले भरपूर पैसे वाचतात, आपली झीप खराब होत नाही आणि आपलं जर्किनसुद्धा लवकर खराब होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या घरातल्या जर्किनवरती ही छोटीशी ट्रिक वापरून बघा, भरपूर पैशांची बचत होईल.
आता
आपण तव्यावरती पुढची एक किचन टिप बघतोय, अगदी मिठाची आहे. आपल्याला थोडंसं अर्धा वाटी मीठ घ्यायचं आहे आणि तव्यावरती गरम करून घ्यायचं आहे. आता या दिवसामध्ये थंडीचे दिवस असतील किंवा मग कोणतेही दिवस असतील तरीसुद्धा काही जणांना जॉईंट पेनचा बराच त्रास होतो. गुडघेदुखी असेल, पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, जॉईंट पेन कुठलाही असेल, हातांचा, मनगटाचा किंवा आपल्या गुडघ्यांचा, तर बऱ्याचदा या त्रासामुळे आपल्याला भरपूर कामं देखील करता येत नाही, तर आपला टाईम वेस्ट होतो तिथेच. त्यामुळे आपल्याला थोडासा तरी घरगुती उपायांचा आधार पाहिजे असतो. त्यावेळी आपण हे काय करायचे, मीठ गरम करायचे, खायचं मीठ कोणतंही घ्यायचं आहे, छान असं तव्यावर कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग एका सुती कापडावरती एखादं कागद टाकून त्यावरती हे मीठ काढून घ्यायचं आहे. आणि तवा जो गरम केलेला आहे तो देखील वाया घालवायचा नाही आहे. त्या त्याला गरम करण्यासाठी भरपूर आपली हीट वाया गेलेली असते किंवा गॅस वाया गेलेला असतो, त्यामुळे आपल्याला इथे या तव्याचा वापर करून घेता येतो. जिथे आपल्याला पेन होत असेल, थोडंसं जरी दुखत असेल तर आपला पाय वगैरे दुखत असेल तर तुम्ही त्यावरती त्याला शेकू शकता. आणि शेकत असताना तवा जो आहे तो दोन जूटचे म्हणजेच असे पोते असतात, तर त्या पोत्यांच्या मध्ये तवा ठेवायचा आहे, वरतून सुद्धा एक पोतं ठेवायचं आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा पोतं ठेवायचं, जेणेकरून खूप जास्त हीट ला आपल्याला लागत नाही स्किनला आणि आपल्याला चटके बसत नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला हवी तेवढी हीट आपण घेऊ शकतो आणि त्याने आपले पाय देखील शेकून घेऊ शकतो किंवा आपल्याला जिथे दुखत असेल ज्या जॉईंटवरती तिथे शेकून घेऊ शकतो. गरम केलेला मीठ आहे त्याची देखील गो गाठोडी बांधून तुम्ही त्याला जिथे पाहिजे तिथे शेकून घेण्यासाठी त्या गाठोड्याचा वापर करू शकता. अगदी सोप्या सोप्या tricks आहेत. या छोट्या छोट्या tips वापरून आपण भरपूर पैशांची सुद्धा बचत करू शकतो.
भरपूर पैसे घालवून सुद्धा किंवा वेगवेगळ्या ट्यूब वापरून सुद्धा आपला जॉईंट पेन मात्र राहत नाही. वेगवेगळ्या तेलाने देखील आपण मालिश करतो पण आपल्या जॉईंट पेनला आराम मिळत नाही. या छोट्याशा उपायामुळे तुम्ही एकदा शेकून बघा मिठाने, खूप जास्त फरक पडेल आणि या तव्याचा शेक घेतल्यामुळे सुद्धा लगेचच आराम मिळतो. नक्कीच हा उपाय तुम्हा सर्वांनाच खूप जास्त युजफुल ठरेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढची आपली टीप आहे, जर्किन जर आपल्याला लाँग टाईमसाठी घरामध्ये ठेवायचं असेल तर ते कसं ठेवायचं, कारण की आपण हे जर्किन बारा महिने तर वापरत नाही, काही चार महिने वापरतो किंवा पाच सहा महिने वापरतो, मग ते घरात ठेवून दिलेलं असतं. उन्हाळ्यामध्ये असले हेवी कपडे आपल्याला वापरायला वापर वापरत नाही आपण, त्यामुळे आपण याला ठेवणं देखील सुरक्षित गरजेचं आहे. तर कसं ठेवायचं आपण याला बघूया, जेणेकरून हे पूर्ण लेदर याचं खराब होणार नाही बाहेरची साईड. याला ठेवण्यासाठी मी केलेलं आहे असं उलटं पूर्ण हे जर्किन. त्यानंतर याची जीप जीप आहे ती पूर्ण अशी लावून घेतलेली आहे. याच्या स्लीव अशा आतमधल्या बाजूला फोल्ड करायच्या आणि असं फोल्ड केल्यामुळे किंवा याला पूर्ण उलटं केल्यामुळे याचं जे लेदर आहे बाहेरचं किंवा जे फॅब्रिक आहे ते पूर्ण पांढरं पडत नाही, खराब होत नाही. लाँग टाईमसाठी जर आपण याची घडी करून ठेवत असलो तर याला पूर्ण अगदी काळंभोर ठेवायचं असेल व्यवस्थित तर धूळ देखील बसत नाही. तर अशा पद्धतीने याची घडी करायची. दोन्ही बाजूंनी थोडं थोडं फोल्ड केलं की नंतर आपल्याला याची अशी ट्रिपल फोल्ड करायचा आहे आणि वरचा जो भाग राहतो त्यामध्ये आपल्याला असं पॉकेटसारखं हे उरलेला पोर्शन असा इन्सर्ट करून याचं पॉकेट तयार करून अशी घडी घालायची आहे. या पद्धतीने घड्या घातल्या तर भरपूर कपडे आपले कमी जागेमध्ये बसतात, कपाटात गर्दी होत नाही. अगदी छोट्याशा जागेत भरपूर कपडे ठेवण्यासाठी जर्किनची घडी घालण्याची ही एक सोपी ट्रिक आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते आणि इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुर पुढचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा, जेणेकरून सगळ्या tips तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील आणि सगळ्या tips तुम्हाला समजतील सुद्धा. आणि इथे आपण आता घडी जी घातलेली आहे ती या पद्धतीने घातलेली आहे फायनली. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरात आपण ॲलोवेरा लावलेला असतो, तर या पद्धतीने जर तुम्हाला नवीन प्लांटिंग करायचं असेल ॲलोवेराचं तर अगदी सोप्या पद्धतीने आपण छोट्या छोट्या भरण्यांचा वापर करून इथे प्लांटिंग करणार आहोत. पण प्लांट लावत असताना काही tricks आहेत त्या नक्की फॉलो करा, जेणेकरून आपल्या ज्या ॲलोवेरा आहे आपला तो कधीही खराब होत नाही. आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असलेले ॲलोवेरा व्यवस्थित लावू शकाल आणि त्याला जास्तीत जास्त ग्रो करू शकाल. नक्कीच ही ट्रिक तुम्हाला आवडणार आहे. पहिल्यांदा आपण बघतोय की हे ॲलोवेरा जर आपण जास्त वेळेसाठी ठेवणार असू तर आपल्याला काय करायचं, त्याच्या मुळ्या पूर्ण ओल्या रुमालाने झाकून ठेवायच्या, जेणेकरून ह्या मुळ्या वाळल्या जात नाही आणि त्या मुळ्या कधीही कोरड्या राहू नये किंवा मग हवेत जास्त संपर्कात येऊ नये अशा ठेवायच्या. म्हणजे प्लांट खूप छान असे पटकन मातीमध्ये चिटकले जातात. कोणत्याही प्लांटसाठी महत्त्वाची टीप आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील प्लांटला असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्या मुळ्या पूर्ण झाकल्या जातात ओल्या कपड्याने. कारण आपल्याला लावायचं असतं ना झाड, तेव्हा थोडा वेळ तरी ते साईडला राहतं, हवेने सुकलं जातं आणि मग पटकन ते मातीमध्ये मुर रुजलं जात नाही. आपल्याला माती घेताना ओलसर घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने plastic ची कोणतीही भरणी घ्या किंवा पसरट तुमच्याकडे दुसरं काही असेल, कॅन वगैरे असेल तेलाचा, तर तो अर्धा कापून घेतला तरी चालेल. ज्यामध्ये आपल्याला एक जरी ॲलोवेराचं झाड लावलं म्हणजे कोरफडीचं झाड लावलं तर ते जास्तीत जास्त पुन्हा वाढत जातात झाडं आणि खूप छान असं त्याचं प्लांटिंग आपल्याला करता येतं किंवा एक एका झाडापासून अशी दहा पंधरा झाडंसुद्धा तयार होतात. त्यामुळे या पद्धतीने ओल्या मातीमध्ये छान अशी पसरट भांड्यामध्ये लावा. इथे मी आता भरणी माझ्याकडे होती त्यामुळे भरणीत लावलेलं आहे, पण एखाद्या plastic च्या मोठ्या पसरट वस्तूमध्ये तुम्ही याला लावलं तर खूप जास्त छान असं हे वाढलं जातं. खूप छान अशी ही एक प्लांट लावण्याची ट्रिक आहे. ओल्या मातीमध्ये लावल्यामुळे आता याला बघा छान असं ठेवायचं आहे. उन्हाळा सुरू होतोय, कडकडीत उन्हामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेले ॲलोवेराची झाडं आहेत ते नक्कीच ठेवू नका. पिवळे पडतात खूप जास्त आणि लवकर खराब होतात. त्याचे शेंडे बघू शकता, उन्हातली ही झाडं होती तर ते पूर्ण करपायला लागले होते. तर याला मी आता पूर्ण सावलीमध्ये ठेवलं आहे. उन्हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्याकडे ॲलोवेराची झाडं असतील तर सावलीत ठेवा, म्हणजे जे झाडांची ग्रोथ देखील खूप छान होते, हिरवेगार राहतात. आणि याला दिवसाआड तुम्ही पाणी द्यायचं आहे किंवा मग दररोज शक्य असेल तर दररोजसुद्धा याला पाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीने पाणी देताना डायरेक्टली धार लावायची नाही कोणत्याही झाडांवरती, जेणेकरून आपल्या झाडांच्या मध्ये कुठेतरी खड्डा पडत नाही किंवा एकेरी पाणी जात नाही. तर हाताने असं शिंपडून पाणी घालायचं, म्हणजे पानं देखील स्वच्छ धुवून निघतात, धूळ वगैरे असेल तीसुद्धा निघते आणि छान असं व्यवस्थित याचं आपल्याला असं प्लांटिंग छान करता येतं. या पद्धतीने घरात पडलेल्या plastic च्या भरण्या वाया देखील जात नाही. तुमच्याकडे सुद्धा पडल्या असतील तर त्यामध्ये प्लांटिंग तुम्ही करू शकता. खूप छान असे प्लांट आपल्याला लावता येतात. टाकाऊ वस्तूचा पुनर्वापर होतो आणि इथे पैशांची सुद्धा बचत होते. वेगवेगळ्या कुंड्या विकत घ्यायच्या म्हटलं की सत्तर ऐंशी नव्वद शंभर अशा प्रकारे आपल्याला पैसे खर्च करून मग ती कुंडी विकत घ्यावी लागते. पण टाकाऊ वस्तू जर आपण त्याच वापरात आणल्या तर खूप छान अशी झाडं त्यामध्ये देखील येऊ शकतात.
पुढची आपली टीप आहे दात स्वच्छ करण्याची एक घरगुती ट्रिक. बऱ्याचदा पिवळटपणा दातावरती आलेला असतो आणि तो घालवायचं म्हटलं की काहीतरी नवीन ट्रिक आपल्याला माहीत असायला हवी असते किंवा गरजेची असते. दात घासत असताना एक छोटीशी ट्रिक वापरा, जेणेकरून पिवळे धा झालेले दात जे असतात ते सुद्धा पूर्ण पांढरे शुभ्र मोत्यासारखे होतील आणि तुम्हाला पुन्हा दुसरी कोणतीही ट्रिक वापरायची गरजच पडणार नाही. दात घासत असताना कोलगेट टूथपेस्ट जेव्हा ब्रशवरती आपण घेतो तेव्हा काय करायचे, आपल्याला यावरती थोडंसं खायचं मीठ टाकायचं आहे. सैंधव मीठ असेल तुमच्याकडे तर सैंधव मीठ टाका, जेणेकरून दाढामध्ये दातामध्ये कीड असेल किंवा मग थोडंफार जर तुमचं दुखत वगैरे असेल दाढा किंवा दात दुखत असतील, पिवळटपणा असेल, पूर्ण नाहीसे होतात आणि यामधील बॅक्टेरिया दातामध्ये असतील काही ते सुद्धा नाहीसे होतात, cleaning छान होते. त्यामुळे दातामध्ये तुम्हाला सैंधव मीठ वापरायचं आहे cleaning साठी दाताच्या. आणि यावरती खायचा सोडा पण थोडासा टाकायचा ब्रशवर आणि नंतरच त्याचं दात घासून घ्यायचे आहे आपल्याला.
याचा रिझल्ट जो आहे तो खूप छान मिळतो. नक्कीच तुम्ही एकदा हे ट्राय करून बघा. दात घासण्याची सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटली, ऑर्गनायझेशनच्या आयडिया कशा वाटल्या, मनी सेविंगची जर्किनची टिप कशी वाटली, झीपची, ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्यात जास्त तुम्हाला कुठली टिप आवडली ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्या tips आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा.
पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.